हे आहे Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, जय भीम. बातमी आहे भीम आर्मीची. ई EVM HATAV गणतंत्र बचाव भीम आर्मीचा आझाद मैदानावर एल्गार. आगामी निवडणुका मतपत्रिकेवरच घ्या, राष्ट्रीय महासचिव अशोकभाऊ कांबळे यांची मागणी. EVM HATAV गणतंत्र बचाव असा नारा देत भीम आर्मीने आज मुंबईच्या आझाद मैदानावर धडक मोर्चा काढत निदर्शने केली. देशातील नव्वद टक्के लोकांची मागणी असली तरी केंद्रीय निवडणूक आयोग याची दखल का घेत नाही असा सवाल करतानाच EVM HATAV गणतंत्र बचावचे आंदोलन महाराष्ट्र आणि देश पातळीवर करण्यात येईल अशी घोषणा यावेळी या संघटनेचे राष्ट्रीय महासचिव अशोकभाऊ कांबळे यांनी यावेळी केली. भीम आर्मीच्या शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन मंत्रालयातील महाराष्ट्र निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांना भेटून त्यांना राष्ट्रपती आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पत्र देण्याचे सांगण्यात आले. भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेच्या मुंबई प्रदेशच्या वतीने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर EVM HATAV गणतंत्र बचाव असा नारा देत जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मूक भूमिकेवर आंदोलकांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत आगामी सर्व निवडणुकांमध्ये ई EVM ऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालेल्या या आंदोलनात सदर संघटनेचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष सुनील गायकवाड, महासचिव सुनील थोरात, रमेश बालेश, अविनाश गायकवाड, अविनाश समिंदर, राजकुमार साळे, राहुल वाघ, कृष्णा दांडगे, संतोष वाकळे, जहीन अली शेख, किसन गायकवाड, पी एस पाईकराव, अनिल चव्हाण, रवी बागुल, शब्बीर शिकलगार, सुरेश धाडी, भास्कर गायकवाड, रमेश दांडगे, शिवकुमार वर्मा, तुषार कदम, सुनील वाकोडे, अतिक रहमान सिद्दीकी आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील कमला नेहरू पार्क येथील बस डेपोमधून या आंदोलक आंदोलकांना प्रारंभ करण्यात आला. मात्र हा मोर्चा मंत्रालयाकडे जात असतानाच आझाद मैदान पोलिसांनी यावेळी कार्यकर्त्यांची धरपकड करून त्यांना आझाद मैदानावर आणून सोडले. आझाद मैदानावर यावेळी कार्यकर्त्यांनी EVM HATAV संदर्भातील जोरदार घोषणाबाजी करीत आझाद मैदान परिसर दणाणून सोडला. जगातील ऐंशी टक्के देशांनी ई व्ही एमला नकार देत मतपत्रिकेचा पर्याय स्वीकारला आहे. तसेच भारतात देखील नव्वद टक्के जनतेने ई व्ही एमवर तीव्र हरकती घेत मतपत्रिकेला पत पसंती देत देशभर आंदोलने सुरू केली असून राष्ट्रपती, कें- केंद्रीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाने आगामी निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी यावेळी अशोकभाऊ कांबळे यांनी केली. राष्ट्रीय महासचिव अशोकभाऊ कांबळे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
रुका के रखा हुआ है. अभी भी कुछ लोगों को यहाँ पे रुकाया था, इसलिए यहाँ पर थोड़ा प्रॉब्लम क्रिएट हुआ. मीडिया वाले वहाँ पर सारी मीडिया लोग थे, तो मीडिया से भी हमें बात करने से रोका गया. यानी हमारी जो आवाज़ ईवीएम के विरोध में थी, वो जो भारत देश के जनता के मीडिया के माध्यम से
सर, कहाँ जा रहा है?
मंत्रालय, चुनाव आयोग.
हे आहे Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.